मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च मी एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, धूल का फूल या हिंदी चित्रपटातील मोहम्मद रफी यांनी गायलेले ते गाणं तुम्हाला आठवत असेल. तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. मित्रांनो, हे गाणं ऐकून आपण सर्वांना असं वाटतं की माणुसकी किती महत्वाची आहे आणि माणुसकी किती महत्वाचं आहे, किती महत्वाची आहे हे नुकत्याच घडलेल्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील घटनेवरून आपल्याला सांगता येतं. मित्रांनो, ज्या पर्यटकांना वाचवण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या जीवाचं बलिदान देणारा असा एक व्यक्ती, ज्यांनी ना जात पाहिलं ना ज्यांनी धर्म पाहिला, ज्यांनी माणुसकीच्या नात्यांना जोडत माणुसकी दाखवत पर्यटकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, असा तो व्यक्ती कोण आहे याबद्दलची माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णतः जाणून घेऊया. करंट अफेअर, चालू घडामोडी या विषयाच्या अंतर्गत स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील किंवा माझ्या देशातील तमाम नागरिक असतील, या सर्वांना याबद्दलची माहिती झालीच पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. कोण होता हा आदिल? सय्यद आदिल हुसेन शाह. हे नाव ऐकलं की आता मात्र आपल्या अंगावर काटे येतात. याचं कारण असं आहे की हा जाबाज व्यक्ती, ज्या व्यक्तीनं पर्यटकांचं जीव वाचवण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता तो दहशतवाद्यांशी लढला. मग हा दहशतवाद्यांशी लढणारा युवक तरुण कोण होता या संदर्भाची माहिती जी आहे तर ते आज आपण बघूया. तर मित्रांनो, त्याचं नाव आहे सय्यद आदिल हुसेन शाह, वय तीस वर्ष, पहलगाम येथील स्थानिक रहिवासी आणि घोडेवाला म्हणून प्रसिद्ध असलेला हा युवक पहलगामचा एक निष्ठावान पुत्र होता आणि त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व पर्यटकांना घोड्यावर बसून बैसरनच्या सुंदर असलेला परिसर फिरवण्याचं तो काम करीत होता. मित्रांनो, त्याच्या कुटुंबातील तो एक कर्ता पुरुष होता आणि त्याच्यावरच त्याच्या कुटुंबाचं सगळं उदरनिर्वाह होतं. मित्रांनो, त्याच्या कुटुंबात त्याचे आईवडील आणि बहीण अशा त्याचा आप्त परिवार होता आणि बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळी सय्यद आदिल हुसेन शाह यांनी असामान्य असं शौर्य दाखवलं. प्रत्यक्षदर्शींनी जे पाहिलं त्या पाहिलेल्या माहितीनुसार, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी दहशतवाद्याकडून बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केलेला होता आणि बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न करत पर्यटकांना वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्या या धाडसी कृत्याला बघून दहशतवाद्यांनी त्याच्यावर अनेक गोळ्या झाडल्या आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. त्याच्या या निस्वार्थी कृत्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. मित्रांनो, अनेकांचे मत असे आहे की त्यांनी दाखवलेल्या हिमतीमुळेच इतर पर्यटकांचे प्राण वाचले असावेत. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना आणि संपूर्ण परिसरातील लोकांना मोठा धक्का बसला. जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी त्यांच्या कुटुंबाशी भेट घेतली आणि कुटुंबाशी भेट घेऊन त्यांनी शोक व्यक्त केला आणि त्यांच्या परिवाराला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन त्यांनी दिलं. मित्रांनो, सय्यद आदिल हुसेन शाह यांनी दाखवलेले शौर्य आणि त्यांनी इतरांना वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची कधीही पर्वा न करता दहशतवाद्यांशी लढताना त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्याचे हे बलिदान निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. माणुसकीचं हे नाते जणू काही त्याच्या धैर्याचे हे प्रतीक बनलेलं आहे आणि त्याच्या या कृत्यामुळे ते नेहमीच संपूर्ण देशवासियांच्या स्मरणामध्ये राहील.
सय्यद आदिल हुसेन शाह हा तेथे येणाऱ्या पर्यटकांशी नेहमीच मन मोकळेपणानं वागणारा, प्रेमळ, मदतनीस स्वभाव असलेला असा हा व्यक्ती होता आणि सर्वांशी तो मन मोकळेपणानं संवाद साधायचा. हसऱ्या चेहऱ्यामुळे आणि लोकांना करत असलेल्या मदतीमुळे आणि चांगल्या स्वभावामुळे अनेक लोकांशी त्याचे जवळचे नाते जे आहेत ते जोडले जायचे. आणि एवढंच नाही तर पर्यटकांना सुरक्षित आणि आनंददायी अनुभव मिळावा यासाठी त्याचं नेहमीच धडपड चाललेली असे आणि या संदर्भात तो नेहमी जागरूक पण असायचा. आदिल यांना घोड्याच्या बद्दल खूपच प्रेम होतं आणि ते त्याच्या घोड्याची चांगली काळजी घ्यायचे. एवढंच नाही तर सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असणाऱ्या आदिलच्या जाण्यानं संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरलेली आहे. दुसऱ्याचं प्राण वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करणारा आदिल माणुसकीची खरी शिकवण आपल्याला देतो. मित्रांनो, त्याचे हे कृत्य त्याच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी प्रेरणा स्रोत बनलेला आहे. त्याच्या या स्मरणा स्मरणार्थ पहलगाम आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी सद्यस्थितीमध्ये श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात येत आहे आणि लोकांनी त्याच्या या धाडसाला सलाम केलेला आहे. इतिहासात त्याचे नाव नेहमीच एक बहादूर आणि निस्वार्थी व्यक्ती आणि माणुसकी जपणारा व्यक्ती म्हणून नेहमीच घेतलं जाईल. सय्यद आदिल हुसेन शाह यांनी दाखवलेले शौर्य हे केवळ एका व्यक्तीचे कृत्य नव्हे तर ते माणुसकी आणि निस्वार्थ सेवेचे प्रतीक होते. त्याच्या बलिदान कधीही विसरलं जाणार नाही आणि त्याचं बलिदान कधीही वाया जाणार नाही. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला पहलगाम येथे भेट दिली तर त्यावेळेला या पहलगाम हल्ल्यातील शहीद आदिल हुसेन शाह यांच्या कुटुंबियांना त्यांनी पाच लाखाची आर्थिक मदत केलेली आहे. तसंच त्यांच्या कुटुंबियांना घर बांधून देण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, माणुसकीचे नाते जपणाऱ्या शहीद सय्यद आदिल हुसेन शाह यांना VINODKUMAR MANE MANE GURUJI यांच्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनल तर्फे साश्रू नयनांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जब तक सूरज चांद रहेगा, शहीद सय्यद आदिल हुसैन आपका नाम रहेगा. शांत पहलगामच्या वाऱ्यात शौर्याची गाथा राहिली. शांत पहलगामच्या वाऱ्यात शौर्याची गाथा राहिली. सय्यद आदिलच्या त्यागातून माणुसकी अजरामर झाली. घाबरला नाही मृत्यूला, कर्तव्य त्याचे महान. तुमच्या स्मृतीस आमचे कोटी कोटी प्रणाम. तुमच्या स्मृतीस आमचे कोटी कोटी प्रणाम.